नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं गृहिणी यूट्यूब चॅनलमध्ये. उन्हाळा सुरू झाला की आपल्याला काही ना काही थंडगार खावंसं वाटतं आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे घरच्या घरी बनवलेला पण अतिशय बाहेर मिळेल असा लागणारा बदाम शेक. चला तर मग पाहूया बदाम शेकची रेसिपी पुढीलप्रमाणे. इथे मी अर्धा लिटर म्हशीचे दूध घेतले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाईचेही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. गाईच्या दुधाचाही बदाम शेक खूप छान लागतो. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. इथं मी दूध गरम करायला ठेवलं आहे. थोडं दूध कोमट झालं की त्यातलं एक चमचा दूध मी वाटीत काढून घेतलं आहे. त्यानंतर पुढे आपण जे साहित्य लागतं ते पाहूया. 8-10 बदामाच्या पाकळ्या मी बारीक कापून घेतल्या आहे. 8-10 बदाम मी तसेच ठेवले आणि बाकी साखर लागणार आहे. साखर ही चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. इथे साधारणतः मी 5-6 चमचे एवढी साखर घेतली आहे आणि बदाम असले तर तुम्ही भिजवूनही वापरू शकतात. इथे मी असेच बदाम घेऊन बारीक मिक्सरला वाटून घेतले आहे. त्याची बारीक अशी पावडर केली आहे आणि ती पावडर आपल्याला बदाम शेकमध्ये वापरायची आहे. पूर्ण बारीक अशी पावडर करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मी कशी पावडर बनवली आहे ते. इथे मी दूध उकळायला ठेवलं होतं, दूधही उकळलं आहे. थोडा वेळ दूध उकळू द्यायचं आहे, त्याने बदाम शेक चांगला घट्ट होतो. त्यानंतर जी आपण पावडर करून घेतली होती बदामाची ती आपल्याला त्यात टाकायची आहे. ती टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी साखर ॲड केली आहे. इथे मी 4 ते 5 चमचे साखर ॲड केली आहे. अर्धा लिटर दुधासाठी तेवढं प्रमाण पुरेसं होतं. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. साखर टाकून झाली की ते पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दूध चांगलं उकळू द्यायचं आहे. इथे दूध उकळतं आहे, साखर टाकून दूध उकळू द्यायचं आहे. तोवर आपण पुढची स्टेप पाहणार आहोत. ती सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. इथे मी जे आपण वाटीत दूध काढलं होतं सुरुवातीला त्यात कस्टर्ड पावडर ॲड करून घेणार आहे. इथे मी 2 चमचे एवढी कस्टर्ड पावडर घेतली आहे. अर्धा लिटर दुधासाठी 2च चमचे कस्टर्ड पावडर घ्या. जास्त जर कस्टर्ड पावडर घेतली तर ती जास्त घट्ट होतं दूध, आपला बदाम शेक. आता ही कस्टर्ड पावडर आपल्याला त्या दुधात टाकून चांगली मिक्स करून घ्यायची आहे. कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाही अशा प्रकारे ते मिक्स करून घ्या आणि झालेलं मिश्रण आपल्याला उकळणाऱ्या दुधात आपल्याला ते ॲड करायचं आहे.
आता उकळणाऱ्या दुधात हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं ॲड करून ढवळत राहायचं आहे. जेव्हा हे मिश्रण ॲड कराल तेव्हा मग वाटीतलं मिश्रणही एकदा ढवळून घ्या, कारण कस्टर्ड पावडर ही खाली बसून जाते. आता थोडं थोडं ॲड करून आपल्याला दूध ढवळत राहायचं आहे, त्याने दुधाला घट्टपणा येतो आणि आपले मिश्रणही चांगल्या प्रकारे त्यात मिक्स होते. पहा, अशा प्रकारे तुम्हाला ते हळूहळू मिक्स करायचं आहे आणि न चुकता ते ढवळतच राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही किंवा दूध ओतू जाणार नाही. इथे मी सर्व कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण बनवलेलं होतं ते ॲड केलं आहे. आता दुधाला चांगलं उकळी येऊ द्यायची आहे. इथे दूध चांगलं उकळून झालं की गॅस बंद करायचा आणि तुमचा इथे बदाम शेक रेडी झाला आहे. आता तो फ्रीजमध्ये थंड करायला ठेवा आणि नंतर तुम्ही थंडगार बदाम शेक सर्व करू शकतात. इथे मी गॅस बंद केल्यानंतर 5-10 मिनटं तो बदाम शेक तसाच ठेवला होता. आता मी त्यात व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. हे माझ्याकडे होतं म्हणून मी त्यात ॲड केलं, तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. इथे मी 4-5 ड्रॉप व्हॅनिला इसेन्सचे टाकले आणि ते चांगलं मिक्स करून घेतलं आहे. अशा प्रकारे इथं आपला मार्केट स्टाईल बदाम शेक रेडी आहे. एकदा नक्की करून पहा, हा सेम बाजारात मिळतो तसाच लागतो. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.